हे माझे गुरु. गांधी 1942-32 साली पुण्यात बोलले, ज्योतिराव फुले हे पहिले महात्मा थे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी फुल्यांना समाज क्रांतिकारक म्हणून त्यांचा गौरव केला. अशा या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जेव्हा पहिली शाळा भिड्यांच्या वाड्यामध्ये सुरू केली, आता एक लक्षात घ्या, इथे वाडा देणारे कोण, भिडे कोण? ब्राह्मण. त्यांना विरोध करणारे काही कर्मठ आणि त्यांच्यापेक्षा आमचे लोक जास्त. दगड धोंडे.
आगमन येथे झालेलं आहे. अति स्पष्ट वक्ते. आपण सगळ्यांनी मिळून अनावरण झाल्या झाल्या घोषणा करायची आहे, जय ज्योती जय क्रांती. तर थोडस वॉर्मअप करूया. मला ऐकू द्या आपल्या नाशिकचा आवाज किती जोरदार आहे. जय ज्योती. याच बाजूची मंडळी जास्त ऍक्टिव्ह वाटते, तिथला काहीच आवाज आला नाही. पुन्हा एकदा ट्राय करूया. जय ज्योती जय क्रांती. क्या बात आहे. तर अनावरण झाल्या झाल्या पुन्हा एकदा आपण ही घोषणा द्यायची आहे आणि या जल्लोषात आपण सगळ्यांनी सामावून जायचं आहे. खूप मोठा असा हा ऐतिहासिक क्षण आपल्या नाशिककरांसाठी इथे पार पडणार आहे काहीच क्षणांमध्ये आणि या सगळ्या पाहुण्या मंडळीचं इथे आगमन होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी स्थानापन्न राहावं अशी मी नम्र विनंती करते.
मांगाय दोघे शोभा मानवात दोघे वर्तनात.
फुले स्मारकाचा लोकार्पण सोहळा आपण रिमोटद्वारे करतोय. सर्वांनी हात उंचावून जोरदार टाळ्या वाजवून या दोन्हीही महात्म्यांना अभिवादन करायचं. जय ज्योती. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने कलरफुल पताकांची रोषणाई या ठिकाणी संपन्न होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रिमोटद्वारे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. फोटोग्राफर आणि पत्रकारांना विनंती आहे की आपण जागेवर.